चला तर आज आपण जिल्हा परिषद कोल्हापूर यांचं सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी आलेलं जे अपडेट आहे त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. विषय आहे जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार चोवीस आरोग्य सेवक महिला कागदपत्र पडताळणीकरता सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उपस्थित राहण्याबाबतचं आलेलं हे कोल्हापूर जिल्हा परिषद भरती संदर्भातलं अपडेट आहे. पात्र उमेदवाराच्या नावाची यादी पण प्रसिद्ध करण्यात आलेली आहे. तर जिल्हा परिषद सरळ सेवा भरती दोन हजार तेवीस अन्वये आरोग्य सेवक महिला पदांची गुणवत्ता यादी W W W Z P Kolhapur dot government dot in या संकेतस्थळावर दिनांक बावीस सात दोन हजार चोवीस रोजी प्रसिद्ध करण्यात आली आहे. संदर्भ क्रमांक दोन अन्वये उमेदवाराचे मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तपासणीकरता सव्वीस ऑगस्ट दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता उमेदवारांना बोलवण्याबाबत मा जिल्हाधिकारी तथा अध्यक्ष जिल्हा निवड समिती कोल्हापूर यांनी मान्यता दिलेली आहे. तरी आपण मूळ शैक्षणिक कागदपत्र व इतर आवश्यक सर्व दस्तऐवज तसेच जाहिरातीत नमूद आवश्यक कागदपत्रे त्यांची प्रत स्वतः स्वसाक्षांकित सव्वीस आठ दोन हजार चोवीस ते अठ्ठावीस आठ दोन हजार चोवीस रोजी सकाळी दहा वाजता आरोग्य विभाग जिल्हा परिषद कोल्हापूर येथे न चुकता उपस्थित राहायचं आहे. तर त्याच्या संदर्भात आलेलं हे सोळा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी जिल्हा परिषद भरती कोल्हापूर यांचं आरोग्य सेवक महिला जे आहे तर त्यांच्या संदर्भातलं आलेलं अपडेट आहे. डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन म्हणजे कागदपत्र पडताळणीसाठी जाताना तुम्हाला हे संपूर्ण डॉक्युमेंट सोबत ठेवायचे, त्याच्यामधले नावाची यादी आहे तर ती देण्यात आली. कुठले कुठले डॉक्युमेंट असणार आहे तर ते संपूर्ण याच्यामध्ये पी डी एफ देण्यात आलेलं आहे. याचं पी डी एफ जे आहे ते मी आपलं टेलिग्राम चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात त्याच्यावर उपलब्ध करून दिलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करून घेऊ शकता की कुठले कुठले डॉक्युमेंट तुम्हाला डॉक्युमेंट व्हेरिफिकेशनसाठी जाताना लागणार आहेत. त्यानंतर मग पात्र झालेले जे उमेदवार आहेत तर त्यांच्या नावाची यादी जी आहे तर ती अशा प्रकारे प्रसिद्ध झालेली आहे. तर संपूर्ण जिल्हा परिषद भरती महिला आरोग्य सेवक या पदासाठी पात्र झालेल्या उमेदवाराच्या नावाची यादी अशा प्रकारे प्रसिद्ध झाली आहे. संपूर्ण पी डी एफ जे आहे ती मी आपलं टेलिग्राम चॅनलवर डिप अपलोड केलेलं आहे, तिथून तुम्ही चेकआउट करू शकता. ही माहिती तुम्हाला कशी वाटली ती कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करावं, तुमच्या सर्व मित्रमंडळीपर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करावं. अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल पण सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला असेल तर खूप खूप धन्यवाद. Thanks for the watching.